नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुनीता बिष्ट, कानपूर येथे राहते. भगवत धर्मात येण्याआधी माझे आयुष्य खूप अवघड होते. छोट्या छोट्या गोष्टींनी मला यातना व्हायच्या. दुसऱ्या कोणाची चूक असली तरी मी स्वतःला क्षमा करू शकत नव्हते. आयुष्याच्या आव्हानांचा सामना करणे माझ्यासाठी खूप कठीण होते. नाती पण अनाकलनीय होती. पण जेव्हापासून श्री परमज्योती माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून प्रत्येक गोष्ट पूर्णपणे बदलून गेली. सगळ्या प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर व श्री भगवानांच्या शिकवणींचे अनुसरण केल्यानंतर माझ्या आयुष्यात प्रचंड परिवर्तन झाले. आता मला यातना होत नाहीत. मी इतरांना क्षमा करू शकते. मी माझ्या चुका स्पष्टपणे बघू शकते व त्या दुरुस्त करू शकते. मी आनंदाच्या स्थितीत राहते. माझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी मला श्री परमज्योतींची उपस्थिती जाणवते. ते माझी सर्व कामं पूर्ण करतात. भविष्याची चिंता नाही. मी वर्तमानात राहते. मला कशाचीही भीती वाटत नाही. हे केवळ श्री परमज्योतींच्या आशीर्वादांमुळे शक्य झाले. खूप धन्यवाद माझे प्रिय श्री परमज्योती. श्री भगवानांच्या शिकवणी इतक्या उत्तम रीतीने आम्हाला समजावून सांगण्यासाठी खूप धन्यवाद दासाजी. कोटी कोटी धन्यवाद. मी सदैव तुमच्या चरणी आहे.